ठाण्यातील शिवसेनेचे उपनेते तसेच आमदार रवींद्र फाटक ढोल ताशांच्या आणि टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये आमदार रवींद्र फाटक यांनी आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन केलं. तर आपल्या निवासस्थानी विधिवत पूजा करून गणेशाची प्राणप्रतिष्ठापना केली. अनेक मान्यवरांनी, मित्रपरिवारांनी या ठिकाणी उपस्थित राहून बाप्पाचं दर्शन घेतलं. अतिशय सुंदर अशी फुलांची आरास या ठिकाणी करण्यात आली होती. त्यानंतर आमदार रवींद्र फाटक यांनी आपल्या निवासस्थानी पर्यावरणपूरक असे गणेशाचे विसर्जन केले. या विसर्जन सोहळ्यासाठी रवींद्र फाटक यांच्या निवासस्थानी फुलांनी सजवलेला असा एक हौद तयार करण्यात आला होता. त्यामध्ये पाणी भरून फुलांच्या पाकळ्या टाकून हौद अत्यंत असा आकर्षक करण्यात आला होता. तर या तयार केलेल्या हौदामध्ये विधिवत बाप्पाची पूजा करून या ठिकाणी त्याचं विसर्जन करण्यात आलं. या
दरवर्षी हा दीड दिवसाचा गणपती आहे आणि इको फ्रेंडली असल्यामुळे आम्ही इथेच या आमच्याच आवारामध्ये प्रिमायसेसमध्ये एक छोटंसं तलाव करून त्याच्यामध्ये आपण करत असतो. तर या माध्यमातून ठाणे महानगरपालिका असेल, सरकारच्या माध्यमातून जे शासनाच्या आदेश आदेश आहे त्यामध्ये इको फ्रेंडली गणपतीला जास्त प्राधान्य दिलं पाहिजे, या माध्यमातून आपण ही सुरुवात केली.